जय शिवराय पब्लिक, मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, डायरेक्ट Python शिकलं तर चालेल का? लय पोरांचा क्वेश्चन आहे, सर सी येत नाही, C++ येत नाही, डायरेक्ट Python सुरू केलं तर मला पुढं करिअर माझं कसं असेल, ITमध्ये येण्याचे चान्सेस माझे किती आहेत आणि मला समजेल का? पहिली गोष्ट समजलं तरच सगळं पुढचं आहे बरं का. विषय पोरांनो खूप महत्त्वाचा आहे. भाऊ C C++ जरी येत नसेल तर मी डायरेक्ट मुद्द्यावर हात घालतो, तुम्हाला Python समजणार म्हणजे समजणार. कसं काय प्रूफ करून सांगतो, ठीक आहे. बघा, C C++ का करायचं असतं हे सांगतो. पोरांना माहितीच नाही, करायचं म्हणून करतात, असं बिलकुल करू नका. कुठली गोष्ट करत असताना का लय महत्वाचं आहे. हा व्हिडिओ बघताय ना, का बघताय हे सुद्धा महत्वाचं आहे, बरोबर की नाही? का लय महत्वाचं असतं जीवनामध्ये, ठीक आहे. म्हणून C C++ का करतो आपण? बघा, C C++ करण्याचं रिझन आहे की मी प्रोग्रामिंगला स्टार्ट करतोय आपण. प्रोग्रामिंग कशी असते, सिंटॅक्स कसे असतात, व्हॅरिएबल काय असतो, डेटा टाईप काय असतो, if else काय असतं, हे समजण्यासाठी C C++ आहे. बाकी त्याचा यूज करून तुम्ही पैसे कमवू शकता बरं का, पण त्याच्यामध्ये लिमिटेड जॉब्स आहेत. ओके, लिमिटेड जॉब्स आहेत. ओके, C C++ करून. पण जर पोरांनो तुम्ही Pythonकडे आला, जावाकडे आला तर दुनियाभराचे जॉब्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, दुनियाभराचे. मग तुम्ही वेब डेव्हलपमेंट करा, गेम डेव्हलपमेंट करा, Pythonमध्ये तर भाऊ डेटा सायन्स, AI, ML खूप साऱ्या गोष्टी आहेत, ॲटोमेशन असेल, lots of things in the Python. Okay, जे मी तुम्हाला शिकवणार आहे, don't worry about it. त्यामुळं C C++ is a base, हा बेस आहे, पण हा बेस जावासाठी रिक्वायर्ड आहे, पण Pythonसाठी हा बेस नसला तरी चालतंय. कारण सेवन्थ स्टँडर्डचे स्टुडंट, सातवी, आठवी, नववी, दहावीची पोरं शिकायला लागलेत भाऊ Python डायरेक्ट बरं का. C C++ला चा कुठलाही अंश नाही त्यांना माहीत, डायरेक्ट Python. आणि डायरेक्ट Python समजावी लागले. कसं काय जर समजायला एवढं सोपं कसं काय? रिझन काय माहिती आहे का? C C++मध्ये आपण ज्यावेळेस डेटा टाईप वगैरे घेतो, व्हॅरिएबल बनवतो, भाई तिथं डेटा टाईप लागतो, सेमिकोलन जरी चुकला तरी एरर येतो, कर्ली ब्रॅकेट हुकला तरी एरर येतो. पण Pythonमध्ये हां Python प्रोग्रामिंग लँग्वेज बनवलीच अशी आहे की भाऊ बिगिनर जरी असेल ना, पहिल्यांदा प्रोग्रामिंग नावाची कॉन्सेप्ट समजत असेल, कॉम्प्युटरशी बोलायचं आहे त्याला प्रोग्रामिंगचा यूज करून बोलू शकतो. कसं काय? लई सोपं आहे रे भाई, ना सेमिकोलन ना कर्ली ब्रॅकेट, काहीच नाही, इंडेंटेशन फक्त फॉलो करायचं. काय असते ते मी सांगणार आहे, डोंट वरी. आपली फ्री फुल स्टॅक Pythonची बॅच स्टार्ट होतोय फ्रीवाली, ते पण या चॅनलवरती. Aadi and Python, Aadi and Java वेगळा आहे, Aadi and Java 2.0 वेगळा आहे. आपले जावाचे पण चॅनल्स आहेत, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिसतील. जावा शिकायचं असेल जावा आहे, Pythonसाठी हा चॅनल आहे. सगळ्यांना विनंती आहे, 1000 सबस्क्रायबर आपले जसे पूर्ण होतील Python सुरू होते, Python सुरू होत आहे. डेली लाईव्ह आपण येणार आहोत संध्याकाळी 10, 10:30चा टायमिंग मी तुम्हाला सांगेल. Daily live Python full stack असणार आहे. ओके, बिगिनरपासून स्टेप बाय स्टेप आपण Python शिकणार आहोत. त्यामुळे C C++ जरी येत नसेल भावा, काहीच टेन्शन घेऊ नको, Python start कर म्हणजे कर. मागं दिवाळीचा उत्सव चालू आहे आणि त्याच्यामध्ये व्हिडिओ बनवतोय मी.
सूर्यप्रकाश गेलाय खाली. I don't know हा उजेड कुठला येतोय, मला माहित नाही. थोडासाच उजेड आहे फक्त. तेवढ्या वेळात मी म्हणलं, भाऊ, पोरांना महत्त्वाचा गायडन्स देणं गरजेचं आहे. C, C++ are not required to learn Python, नाही रिक्वायर्ड. ओके, आता क्वेश्चन आहे पोरांचं, सर, Python जर मी शिकलो, जॉबचे चान्सेस किती आहेत आणि मी जावा शिकलो तर जॉबचे चान्सेस किती आहेत? हा पण एक क्वेश्चन कॉमन आहे, कमेंट सारे खूप होत्या. सर, आता काय करावं? तुम्ही जावा पण शिकवता, तुम्ही Python पण शिकवताय. आता माझी सगळ्यांना विनंती आहे, बघा, जावा शिकायचं की Python, it's your choice. Okay, आणि कसं डिसाईड करायचं ते सांगतो. जावा ज्यांना करायचं आहे ना, त्यांनी एकदा जावाचे माझे 2-3 लेक्चर्स बघा. ओके, आपली फुल स्टॅकची फ्री सिरीज चालू आहे आदी आणि जावा 2.0 वरती. जर तुम्हाला सोपं वाटलं ना की बाबा हां, जावामध्ये माझा इंटरेस्ट वाढतोय, जावामध्ये कोडिंग बघा, ज्यावेळेस तुम्ही शिकाल ना, अंडरस्टँड कराल, तेव्हा सोपं वाटेल. कोड करून बघायचं आहे. कोड करून बघताना जर सोपं वाटलं, नाहीतर असं वाटायला लागलं की नाही राव, मला पुढं चालून वाटत नाही, याच्यामध्ये मला सोपं जाईल, बिंदास सोडून द्या, Pythonकडे या. काहीही प्रॉब्लेम नाही आहे, कारण जावा जावाच्या ठिकाणी आहे, Python Pythonच्या ठिकाणी आहे. जावामध्ये पण जॉब्स आहेत, Pythonमध्ये पण जॉब्स आहेत. असं अजिबात नाही आहे की जावामध्ये जास्त आहेत, Pythonमध्ये अजिबात नाही आहे. फक्त कमी जास्त होतं सिच्युएशननुसार. ओके, कधी इकडे जॉब्स ऑपॉर्च्युनिटी जास्त निघतील, कधी इकडं निघतील. It's depend on the market. Okay, दोन्ही लँग्वेज आपल्या आपल्या ठिकाणी योग्य आहेत. आपण काय करायचं आहे, आपल्याला जे समजतंय कोड बघायचा आहे. Pythonचा समजला Python, जावा समजलं जावा. त्यामुळे याच्यात जास्त कन्फ्यूज व्हायचंच नाही. कोण म्हणजे जावा करू का Python करू? हो, कन्फ्युजन अजिबात करून घेऊ नका. जावामध्ये सुद्धा AIचे फीचर्स खूप सारे ॲड झालेत, खूप सारे मॉडेल्स ॲड झालेत, इंटिग्रेशन AIचे जावामध्ये पण वाढले. Same with Python. Pythonचं तर बेस आहे भाई, Pythonचा यूज करून AI model बनत आहे. त्यामुळे Python असेल, जावा असेल, AIला अजिबात घाबरू नका. AIचं इंटिग्रेशन जरी Pythonमध्ये जास्त असलं तरी जावा सुद्धा भाई बॅकबोन आहे. ओके, वेब डेव्हलपमेंटचा बॅकबोन जावा आहे. लाखो ॲप्लिकेशन जावामध्ये बनलेले आहेत आणि त्याचा मेंटेनन्स, अपडेशन सगळ्या गोष्टी जावामध्ये चालू आहेत. त्यामुळे जावा सर ही होईल, काय म्हणतात त्याला, खाली जाईल, Python वर जाईल, असं अजिबात काही होत नसतं. दोन्ही लँग्वेज आपापल्या ठिकाणी परफेक्ट आहेत. ठीक आहे, त्यामुळे सगळ्यांना माझी एवढीच विनंती आहे, तुम्हाला जे समजतंय गो विथ that. फक्त मला कन्क्लुजन हे सांगायचे, C, C++ जरी नसेल येत तरी Python सुरू करू शकतो, पण जावासाठी मात्र C, C++ लागतंय म्हणजे लागतंय, पाहिजे भाऊ पाहिजे. ओके, त्यामुळे प्रत्येक जणांना विनंती आहे, कमेंटमध्ये जय शिवराय जय शिवरायचा स्पॅम करा, जेणेकरून या व्हिडिओचा रीच वाढेल आणि पोरं फ्रीमध्ये Python शिकतील. भाऊ, 50,000 कुठं, 50,000चा कोर्स करण्यापेक्षा it's better to subscribe the channel and come daily for the live. कराय की नाही बोला की सगळे एक जण एक साथ एक साथ एका सुराने, छत्रपती शिवाजी महाराज की जय.